शिरूर शहरातील नगर परिषदेच्या शाळेमधील वृक्षतोडीसाठी आलेल्या लोकांना पत्रकार मुकुंद ढोबळे यांनी त्या झाडावर बसलेले 100 ते 200 पोपट यांना वाचवण्यासाठी त्यांचे ते झाड तोडू नये अशी विनंती केल्यानंतर ते झाड तसेच ठेवण्यात आले व यातून ढोबळे यांचे पक्षीप्रेम दिसून आले. याबाबत अधिक माहिती अशी की शिरूर नगर परिषदेच्या मराठी शाळेमध्ये काही झाडे अस्ताव्यस्त झाल्याने ती तोडण्यासाठी नगर परिषदेची काही माणसे या ठिकाणी आली होती. मात्र या ठिकाणावरच्या काही झाडांवर पोपट बसत असल्याचे ढोबळे यांना माहीत होते. यामुळे हे झाड तोडत असताना ढोबळे यांनी त्या ठिकाणी धाव घेतली व मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांना फोन करून हे झाड न तोडण्याची विनंती केली. कारण हे झाड तोडलं तर यावरील 150 ते 200 पोपट कुठे जातील व त्यांचे काय होईल अशी भावना मनात ठेवून त्यांनी या पोपटांना जीवदान देण्यासाठी हे झाड तसेच ठेवावे अशी विनंती केली. या विनंतीला मान देत मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांनी हे झाड न तोडता कर्मचाऱ्यांना तसे आदेश दिले. त्यामुळे 100 ते 150 पोपटाची आज जी ससेहोलपट झाली असती ती आज पत्रकार ढोबळे यांच्या चाणाक्ष व कल्पकतेमुळे पोपटांचे प्राण वाचले.
आज शिरूर नगरपालिका सेंटर शाळा येथे झाडेतोड चालू होती. मी त्या ठिकाणी गेलो आणि पाहिलं आणि झाडेतोड करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं परवानगी आहे का, तर त्यांनी रीतसर परवानगी दाखवली. त्याच्यात त्या ठिकाणी असणारे 4 ते 5 मोठी झाडं तोडायची परवानगी होती आणि काही झाडं छाटण्याची होती. परंतु एक झाड असं होतं तिथं निलगिरीचं की त्याच्यावर शेकडो पोपट रोज संध्याकाळी येऊन बसतात. मी त्याबाबत विनंती केली, मुख्याधिकारी प्रीतम पाटील यांना फोन लावून सांगितलं. त्यांनी एक काळे मॅडम पाठवल्या आणि त्यानंतर तिथं मी पाहणी केली. परंतु आज संध्याकाळी मी त्या ठिकाणी गेलो आणि खरंच तिथं पोपट आहे हे दाखवायचं होतं मला. मी तिथं पाहिलं तर तिथं शेकडो पोपट आजही तिथे बसलेले होते. मी रोज त्याचं निरीक्षण करत असतो आणि मी खरं बोलतो का खोटं बोलतो हे पाहण्यासाठी तिथं माझ्या पाठीमागेच शिरूर नगरपालिका सेंटर शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षण मंडळाचा क्लार्क साहेब असे उपस्थित होते. परंतु मला आज आनंद झाला की शेकडो पोपटांचे राहण्याचं ठिकाण माझ्यामुळं वाचलं आणि या परिसरातली झाडं तोडताना शिरूर नगर परिषदेने विचार करावा अशी माझी विनंती आहे.